Latur Solapur महामार्गावरती बुधवारी चाकू हल्ला झाला असून यामध्ये अनमोल केवटे याचा जागीच मृत्यू झाला असून महिला अधिकारी Sonali Bhosale या गंभीररित्या जखमी आहेत. अनमोल केवटे आणि Sonali Bhosale हे दोघं भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या बैठकीसाठी लातूरला आले होते. बैठक संपल्यानंतर ते पुन्हा सोलापूरकडे रवाना झाले. सोलापूरकडे जात असताना लातूर सोलापूर महामार्गावरती त्यांना एका क्रुझर गाडीचा कट लागला. कट लागलेल्या गाडीने त्यांना गाडी आडवी लावली. त्यावेळी अनमोल केवटे यांच्या ड्रायव्हरने अनमोल केवटे यांना सांगितलं होतं की आपण इथे थांबायला नको, पण अनमोल केवटे ऐकले नाही आणि ते गाडीतनं खाली उतरले. अनमोल केवटे गाडीतनं खाली उतरल्यानंतर सुरुवातीला त्या लोकांमध्ये बाचाबाची सुरू झाली आणि नंतर आरोपींनी अनमोल केवटे याच्या गळ्यावरती वार करायला सुरुवात केली. एक वार त्याच्या गळ्याच्या आरपार निघाला आणि अनमोल केवटे याचा जागीच मृत्यू झाला. Sonali Bhosale या देखील मध्ये पडल्या असल्या Sonali Bhosale यांच्या छातीवरती तीन वार आणि पाठीवर वार करण्यात आला. या हल्ल्यामध्ये Sonali Bhosale देखील गंभीररित्या जखमी आहेत. या हल्ल्यामध्ये Vishnu Mamadge आणि मंथन मामडगे हे मुख्य आरोपी सध्या फरार असून पोलिसांनी शुभम पतंगे आणि वैभव स्वामी याला ताब्यात घेतलं आहे. अनमोल केवटे हे जरी माहिती अधिकार आणि भ्रष्टाचार निर्मूलन समितीमध्ये कार्यरत असले तरीही त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. हाणामारी करणे, हप्ता वसुली करणे याच कारणामुळे त्यांना दोन वर्षासाठी तडीपार देखील केलं होतं. तरीही ते सोलापूरमध्ये फिरताना दिसत असायचे. त्यामुळेच पोलीस तपास करत आहेत की हा हल्ला फक्त गाडीचा कट लागल्यावरून झाला की काही आपसी रंजिशमधून झाला. या सर्व घटनेचा थरार अनमोल केवटे यांच्या ड्रायव्हरने पोलिसांना सांगितला असून या घटनेतील मुख्य आरोपी Vishnu Mamadge आणि मंथन मामडगे यांचा तपास पोलीस सध्या करत आहेत.